शहागडमध्ये लागलेली आहे आणि या गर्दीमध्ये पाटलाची बायको आणि पाटलाची 12 वर्षाची मुलगी पल्लवी येऊन बसलेली आहे. मराठ्यांची गर्दी जमलेली आहे आणि हा 20,000च्या गर्दीमध्ये 100-200च्या महिलामध्ये ही पल्लवी नावाची मुलगी पाटलाची येऊन बसलेली आहे आणि पाटलाच्या हातात माईक आला आणि पाटलाने मराठ्यांना संबोधन करण्यास सुरुवात केलेली आहे. 20,000 मराठे पुढे उभा आहे आणि पाटलाच्या तोंडातून शब्द पडलेला आहे, कारण मनोज पाटलाने लढाई अंतिम टप्प्यात उचललेली आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आमच्या वाघाने 35 उपोषण केली आणि हे 35 उपोषण आहे शहागडला. आणि मनोज पाटील म्हणाले, एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर माझी अंत यात्रा निघेल. या गर्दीमध्ये मनोज पाटलाची बायको येऊन बसलेली आहे, 12 वर्षाची मुलगी येऊन बसलेली आहे. मुलीला माहित आहे बाप आपला जिद्दी आहे, आपला बाप जे बोलतो ते करतो, हे पल्लवीला माहित आहे. हे माझ्या कॉलेजच्या मराठ्यांच्या मुलीनो, तुमच्यावर सगळ्यात जास्त प्रेम तुमचा बाप करतो ग लेकीनो, तुमचा बाप करतो. मुलीला माहित आहे बाप आपला जिद्दी आहे, जे बोलतो ते करतोय.
नाही, स्टेज मोठं होतं, डबल स्टेज होतं आणि एक वर होतं, एक खाली होतं.
आणि या गर्दीमध्ये मनोज पाटलाची बायको येऊन बसलेली आहे.
ते पाठीमागे रेंज वर व्हायला समोर आले ते हे मॅनेजमेंट नाही जमलं ना.
हे माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, जर मनोज पाटलाची बायको 200 रुपये रोजानी नाही गेली ना, तर मनोज पाटलाची चूल पेटत नाही, एवढी परिस्थिती हालाक्याची आहे.
ते म्हणते जालन्याला एवढंच होतं स्टेज, जालन्याला याचं डबल टिबल करून करतो. याला मॅनेजमेंट नाही जमलं ना, तोच तोच करू राहिले.
ती गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये माय लेकी येऊन बसलेल्या आहे. मुलीला माहिती आपला बाप सिद्धी आहे. जर मनोज पाटलाची बायको म्हणाली असती पाटलाला, पाटील काय खरं या मराठ्याचं, मराठे कुठं नादी लागतात मराठ्याचं, पाटील आपला सोन्यासारखा संसार पाटील अशी म्हणाली नाही. मनोज पाटलाची बायको पाटलाला म्हणाली, पाटील तुम्ही मराठ्यांच्या लेकराची लढाई लढा, मी तुमच्या संसाराची लढाई लढते पाटील.
ये लाईव्ह लाईव्ह कुठपर्यंत आले?
जर दिवाळीचा सण जवळ आला ना,
भैया वाई केबल का आवाज वाला का देखो, लिया क्या ऑडियो?
हे माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, किती वय हो द्या,
ऑडियो लिया मैंने, वाई केबल है तुम्हारे पास?
किती वय हो द्या, माझ्या आईला आपल्या माहेरची आठवण येते, आपल्या शेतकरी बापाची आठवण येते. आणि माहेरला मुलगी गेल्याच्या नंतर आपल्या फाटक्या धोत्रातल्या बापाजवळ बसते आणि मुलीला बाप विचारतो, लेकी कसा आहे संसार, मराठ्यांचा संसार कसा आहे आया बहिणीनो, तुम्हाला माहित आहे हो.
उधर तक नहीं आएगा तू लगा तुझे मैं लेता बरोबर.
दिवसभर शेतात राब राब राबायचं, हाडाची काळी करायची, रक्ताचं पाणी करायचं, दिवसभर त्या उन्हामध्ये राबायचं आणि आपल्या लेकराची फीस भरायची.
जाधव एक विनंती करू का? हे पूर्णतः मला एक नॉर्मल ऑडिओ येतो पूर्ण,
हे माझ्या आईनो, हे माझ्या बहिणीनो,
इथपर्यंत वायर येणार नाही, इथपर्यंतच येईल. अशी दे समोरून, समोरून घे अशी.
शेतीत राब राब राबल्याला पीक मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर चोरायच्या हाती जात आणि त्या पिकाचे दोन पैसे आल्याच्या नंतर माझ्या मुलीची फीस भरावी लागते.
एक काम कर
या माझ्या लेकीमध्ये गुणवत्ता आहे, या माझ्या लेकीमध्ये क्वालिटी आहे, पण आरक्षणाची खुंटी बसली म्हणून माझ्या समाजावर ही वाईट वेळ आलेली आहे.
ते कुठपर्यंत आला?
आणि मुलीला बापाला विचारो, बाबा कसं चाललंय तुमचं? तर मुलगी बापाला म्हणते, बाबा बाबा तुमच्या खानदानीचं मी नाव करते बाबा. अरे मनोज पाटलाची बायको लढा देते, 20 वर्ष झाले मनोज पाटलांनी आरक्षणाची लढाई लढवली आणि मनोज पाटलाच्या बायकोनी संसाराची लढाई लढवली बाई माऊल्यांनो. आणि 12 वर्षाची पल्लवी आहे. या स्टेजचे नियम आहे मराठ्यांनो, मी इकडे बोलतो, तुम्ही मी बंद करीन बोलणार, विनंती करतो शेवटचे 10 मिनिटं मी बोलणार. आणि मग या स्टेजचे नियम आहे, जर बाप आमदार असला तर पोरासाठी स्टेजवर खुर्ची तयार आहे, पण मनोज पाटलाच्या सभेचे नियम आहे, मराठ्यांना स्टेजवर येता येतं, कुटुंबातील सदस्याला नाही रे.
ओके ओके.
या जर मुलीला वाटलं या ठिकाणी मला येऊन बोलायचं, मुलगी बोलते, मनोज पाटलाच्या परिवाराला एंट्री नाही. मनोज पाटलाचा परिवार 5 कोटी.
मराठे. हे प्रेम आहे, हे बाप लेकाचं प्रेम आहे. आम्हाला बाप नाही कळाला, आम्ही बाप कधी नाही समजून घेतला. हे माझ्या मराठ्यांच्या कॉलेजच्या पोरीनो, शिक्षणात शिकत असताना, शिक्षण करत असताना नोकरी नाही लागली तरी चालेल, फक्त फाटक्या धोत्रातल्या बापाची मान खाली करू नका.
हाँ, ये मैंने दिया है ना प्रेम जालना जरांगे पाटील
अरे म्हणून पाटलाचा बाप फाटक्या धोत्रातला रावसाहेब दादा आहे. अखंड ज्या माणसाने ऊस तोडला, स्वतःच रक्त ऊसाच्या माथ्यावर सांडलं आणि मनोज पाटलाला पोशिवलं मराठ्यासाठी.
अरे ऐसे मत करो भाई.
मायबाप, यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लढत राहिला, लढत राहिला. हे माझ्या बहिणींनो, ती पल्लवी वरी आले. 7 वर्ष झाले पाटलासोबत काम करतोय, बघतोय पाटलाची व्यथा. आणि बापाचं प्रेम मुलीवर आहे. सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलीवर असतो. आणि ही पल्लवी स्टेजवर आली. बघा माझ्या बहिणीनो, ही पल्लवी स्टेजवर आली. 12 वर्षाचं लेकरू आहे, पाटलाची हाईट चांगली आहे. ज्या मनोज पाटलानं सराटीमध्ये अख्खं मंत्रिमंडळ झुकवलं, पण मुलगी स्टेजवर आली, पाटील मुली पुढे झुकलेले. पाटील गुडघ्यावर बसले. कोणासाठी? फक्त मुलीसाठी. एवढं प्रेम बापाचं मुलीवर आहे. आणि काय तो भावनिक प्रसंग या शाहिराने बघावा आणि हृदयाचा ठेका चुकावा. बाप लेकाची भेट व्हावी. आणि मनोज पाटलानं आपल्या लेकीचे डोळे पुसायला सुरुवात केलेली आहे. आणि मनोज पाटलाची लेक बापाला म्हणते, बाबा बाबा उपोषण करू नका, बाबा हे उपोषण सोडून द्या, बाबा हा मराठ्याचा नाद सोडून द्या, बाबा तुमची प्रकृती तुम्हाला साथ देत नाही, बाबा तुम्ही मला हवे बाबा. आपल्या मुलीचा शब्द ऐकताच मनोज पाटलाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा होऊ लागलेला माणूस आहे. शेवटी बाप आहे ना. हे माझ्या बहिणींनो, जर तुम्ही तुमच्या माईबापाला म्हणाल्या, बाबा मला कॉलेजला 5000 रुपये पाहिजे, बाप नाही म्हणत, जीवाचं रान करेल, तुमचं शिक्षण बाप करतो माझ्या लेकीनो. क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे. आमच्या लेकराचा MBBS ला नंबर जर लागला तर ही परिस्थिती, संसाराची लढाई लढतो, पण आमची लेकरं हार मानित नाही. आणि मनोज पाटलाच्या मुलीनं पाटलाचे डोळे पुसायला सुरुवात केलेली आहे आणि बापाने देखील लेकीचे डोळे पुसायला सुरुवात केली. आणि बाप मुलीला म्हणतोय, हे माझ्या पल्लवी, मी तुझा बाप आहे म्हणून जीव तुझा कासावीस करतोय ग, पण महाराष्ट्रातील 5 कोटी मराठ्याच्या लेकीचा मला बाप व्हायचंय. हे मराठ्यांनो, याच्या अगोदर जीसीपी माती उकरायला होत्या, 5 महिने झाले जीसीपी फुलं उकरायला आहे. हे मराठे कोणालाही डोक्यावर घेत नाही. मनोज पाटलाला डोक्यावर मराठ्यांनी घेतलं. आरक्षण घेतल्याशिवाय मनोज पाटील थांबणार नाही. आणि बापानं मुलीला मिठी मारली आणि भावनिक प्रसंग, कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, पाणी आले डोळ्याला,
पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला,
मराठे भावनिक नाही, मराठ्यांना कळतंय कुठं काय करायचंय. डाव टाकणाऱ्याला डाव कळत असतो. सरकार दररोज डाव टाकतंय, पण डाव टाकणाऱ्याला डाव कळत असतो. डाव कळाला मनोज पाटलाला. आणि पाटील म्हणाले, मराठ्यांनो कितीही मंत्री येऊ द्या, टप्प्यात आला की कार्यक्रम होणार आणि या माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार. हा आत्मविश्वास, ही जिद्द, हा स्वाभिमान मराठ्यांनी पानिपतावर घेतलेला आहे. मराठे कसे? अब्दाली अफगानों से, अब्दाली अफगानों से, खूंखार विदेशी आदि से लड़े शिवराज के पट्टे, क्या खूब लढे मराठे, क्या खूब लढे मराठे. तुम्हाला टाळी वाजवत होते तर जोरदार वाजवा. लय बोर झाले असले तर पवाडा थांबू का? थांबू का? मग ऐका, 29 ऑगस्ट नंतर पाटील कुठं गेले? आनंदाचं वातावरण आहे. अंबड तालुक्यामध्ये एक सुंदर गाव आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. वारकऱ्याचं गाव आहे आणि मर्द मराठ्याचं गाव आहे आणि गावाचं नाव आहे सराठी आंतरवाली. आणि मनोज पाटील 1 सप्टेंबर 2023 ला उपोषणाला बसलेले सराठी आंतरवाली. सकाळची वेळ आहे, सराठीतील मराठ्यांनी सुंदर स्टेज करून दिलेला आहे आणि दिवसभर शेतात राब राब राबल्याच्या नंतर सायंकाळची 5:30ची वेळ आहे. ग्रामीण भागातील माझी आया बहीण काय करते बघा, 5:30 वाजता सगळ्या आया बहिणी, कोणाचं वय 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, माझ्या आया बहिणी मनोज पाटलापाशी येऊन बसल्या आणि काय करीत होते ऐका. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
चालू झालं आणि त्यांचं भाषण तर मेसेज टाकतो तुम्हाला. लाईव्ह ज्यावेळेस होईल ना, ज्यावेळेस त्यांचं भाषण, तर मी फोन करतो किंवा SMS टाकतो, फोन करतो तुम्हाला. मनोज जरांगे पाटील आले की व्यासपीठावर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया. असा सुंदर हरिपाठ चालू होता. आमच्या आया बहिणीवर लाठी हमला का केला, हा माझा प्रश्न आहे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना. बघा, कायदा सुव्यवस्था प्रशासन आम्हाला आणि यांना काहीच नाही. यांनी खुशाल धाब्यावर बसायचं आणि सगळे नियम मोडायचे. 40 वर्ष झाले मराठ्याला तुम्ही गाजर दाखवले, 420चा गुन्हा आम्ही दाखल तुमच्यावर करणार. गाजर दाखवलं यांनी, गाजर 40 वर्षापासून. जेव्हा येते चांगली वेळ तेव्हा होत गाजराचं खेळ. टाळी टाळी जोरदार. आता 25 तारखेला दाखवू किती मुंबई जाम करा, मराठे मुंबईत येणार. मला प्रश्न पडतो, आपण निषेध कोणाचा करायचा? लाठीवाल्याचा करायचा का लाठीला आदेश देणाराचा करायचा? माझा प्रश्न आहे तुम्हाला, इंडियन आर्मी मध्ये पोलीस भरतीमध्ये लेकर कोणाची? इंडियन आर्मी मध्ये पोलीस भरतीमध्ये लेकर कोणाची? आमदाराची, खासदाराची, मंत्र्याची, संत्र्याची, अदानीची? म्हणजे पाकिस्तानच्या बाउंड्रीवर मरायला मराठे आणि 16% आरक्षण चोरायला दुसरे सराटे का? का फुगे सोडू नका, शांत राहा. फुगे आपण आरक्षण भेटल्यावर जास्त सोडू शिंदे सरकारच्या विरोधात. का मग आपली माणसं का मरायला मराठे, आरक्षण चोरायला सराटे का? मग निषेध करायचा असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबाचा करा.
आणि सकाळपासून ज्या पोलीस लोकांनी बदनापूर सभेसाठी एवढा सुंदर बंदोबस्त दिला, त्या पोलिसाच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या. लेकर मराठ्याची हो, श्रीमंताची धनवंताची पोरं कुठे, आमदाराची खासदाराची पोरं कुठे, श्रीमंताची धनवंताची पोरं चाटी चाटी सुंदर गाल, ते झाले मालामाल, मराठ्या तू झाला रे कंगाल. आणि मग अशा भयानक रात्रीला मराठ्यांच्या आया बहिणीवर लाठी हमला झाला. रक्ताच्या धारुळ्यामध्ये ती सराटी आंतरवाली नाहून निघाली. आमच्या तिघांनी पत्रकार परिषद घेतली. तीन तिगडन काम बिघडलं. तिघ बसले मुंबईमध्ये आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. याचा माईक ते घेत आणि त्याचा माईक हे घेत. आता आमच्या माणसाने माईक घेतला. कोणी ऐका आता बघा मिमिक्री कसा माईक घेतला. त्यांनी माईक घेतला, त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आम्ही गुवाहाटीला जाऊन बंद केलाय, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे. काल माझं मनोज पाटलाशी बोलणं झालंय, माझा प्रयत्न सुरू आहे, मी मराठ्याला आरक्षण देणार, मी देखील मराठा आहे. घालून बदनापूरचे मराठे हसलेच. ते म्हणाले दसरा मेळावा घातला, मराठी आले नाही, पण इथं न बोलिता येतात. मग ते शिवाजी राजाकडे गेले आणि ते म्हणाले, मी शिवाजी राजाची शपथ घेतोय, मी मराठ्याला आरक्षण देणार. शिंदे साहेब, जर मराठ्याला फसविलं तर तुमच्यावर वेळ कोणती येईल? वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. मराठ्याला फसल्यानंतर शिवाजी राजा जर खोटी शपथ घेतली, परत रिक्षा हाणाला मराठी पाठीते. मग यांनी यांचा माईक घेतला, आमचे नेते देशाचे, आणि हे म्हणाले, पत्रकारांनी प्रश्न विचारला अजित दादाला, दादा सराटीमध्ये लाठी हमला कोणी केला? मग दादाने म्हणायला पाहिजे होतं मी नाही केला. दादा म्हणाले आम्ही तिघांनी नाही केला, जर आम्ही तिघांनी केला तर मी राजकारण सोडेल. म्हणलं काय राव अजित दादा खोटं बोलतात, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या सख्या चुलत्याला सोडलं, राजकारण कधी सोडणार? शाहिरान साज चढविला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला मुक्कामी चिंचोली गावाला आज गाईले मराठ्याला जाधव बंधू आहे सोबतीला शाहीर घोगरे गातो बवाड्याला. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, मराठ्यांनो व्हावो तयार. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, मराठ्यांनो व्हावो तयार. करू मिळून आपण सारे, करू मिळून आपण सारे आरक्षणावर मात.
मित्र हो, आपल्या या पुलाच्या जवळजवळ या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील आलेले आहेत. रॅली प्रचंड मोठी असल्या कारणाने यायला वेळ लागतोय, परंतु आपण सगळ्यांना विनंती आहे की इथं भरगच्च आणि अत्यंत चांगला शिस्तीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. जे मुलांच्या हातामध्ये फुग्याचे गुच्छे आहेत, त्यांनी कुणालाही फुगे देऊ नका किंवा एक एक फुगा वरती सोडू नका. एकत्रित सलामी आपल्याला द्यायची आहे. फुगे ज्यांच्या हातात आहे त्यांना सूचना.